जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजना ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपये मिळणार. सविस्तर बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. योजनाविषयी सर्व काही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांसाठी सा शासन संवेदनशील मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून लाभ देणार. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा देणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेस राज्य मंत्रिमंडळाची मान्यता प्राप्त झाली आहे. दोन लाख रुपये वार्षिक उत्पन्न मर्यादेत पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ होणार आहे. ज्येष्ठांमध्ये अपंगत्व, अशक्तपणा याचे निवारण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे तसेच मानसिक स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्रे व योगोपचार केंद्राद्वारे प्रबोधन व प्रशिक्षण देण्यात येणार. आरोग्य विभागातर्फे ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग करण्यात येऊन लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल आणि पात्र लाभार्थ्यांनी तीन हजार रुपये एकरकमी थेट लाभ त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार. केंद्राची राष्ट्रीय वयोश्री योजना राज्यातील निवडक जिल्ह्यात राबवण्यात येते, मात्र मुख्यमंत्री वयोश्री योजना राज्यातील सर्व जिल्ह्यात राबवण्यात येईल. या योजनेसाठी चारशे ऐंशी कोटी रुपयांची खर्चास मान्यता देण्यात आली आहे.